हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आपण मातीचे माठ बघितलेले आहेत किंवा असे नॉर्मल जे घरातले आपण जे असतात हंडे वगैरे ते बघितलेले आहेत. पण आता उन्हाळ्यामध्ये मातीच्या माठांना बेस्ट ऑप्शन म्हणून कॉपरचे माठ आले आले आहेत. म्हणजे ते कसे आपल्या हेल्थसाठी पण खूप बेनिफिशियल असतात. जे आपण बॉटल्स वगैरे कॅरी करतो ना, मग तसे असे कॉपरचे माठच भरून ठेवले ना किचनमध्ये झाले की ते थंडच राहतात. बरोबर ना सर?
हो,
हे ह्याच्यामध्ये जे आपण पाणी ठेवतो जसं
ते थंड तर नाही राहत, पण वॉर्म नॉर्मल राहतं, पण ते हेल्थ वाईज चांगलं आहे.
नॉर्मल राहतं, हेल्थ वाईज चांगलं आहे. तर हे फ्रीजमध्ये वगैरे सर इझिली आपण ठेवू शकतो जर जागा असेल तर.
नाही हे नाही नाही हे आपण जे आपला हा ना प्लॅटफॉर्म असतो त्याच्यावर आपण ठेवतो.
हम्म ठेवतो. म्हणजे खाली जरी तुम्ही असं ना खाली ओला कपडा वगैरे जरी ठेवला तो टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन होतो याच्यामध्ये. तर सर प्लीज यांच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
हां, जसं आपण स्टीलचे माठ पाहतो तसं हे प्युअर कॉपरमध्ये इकडे पूर्ण मीनाकारी वर्क केलेलं आहे.
हम्म हम्म हे बघा.
हे पूर्ण मीनाकारी वर्क केलेलं आहे आणि एक्स्ट्रा हेवी गेजमध्ये हे माठ बनवलं आहे.
हा, ओके,
तर थोडा न वेगळा लुक दिला आहे. जे नॉर्मल माठ जे येतात, हे नॉर्मल जे माठ आहे कॉपरचे, त्याच्यामध्येच ॲट्रो कंपनीमध्ये पूर्ण तांब्यामध्ये हे पूर्ण प्रॉपर कोटिंग केलेलं माठ आलेलं आहे.
हे नॉर्मल आहे. हम्म अच्छा, हे बघा. तर सर एकेकाबद्दल थोडक्यात सांगा, हे आता वर्क काय केलं ह्याच्यामध्ये.
हे मीना वर्क केलं त्याच्यावर,
हम्म हम्म आणि वॉश वगैरे कसं करायचं?
इझिली वॉश होऊ शकतो.
Easily wash.
हां, पितांबरीने आपण आतमधून शकतो.
आणि हे पितांबरीनेच करावं लागतं? ओके, म्हणजे हे ऍक्च्युली बेनिफिशियल आपल्या हेल्थच्या हिशोबाने ना खूप चांगलं दिसतं.
हेल्थ बाजी पण चांगलं आहे आणि थोडं दिसायला पण चांगलं दिसतं.
तर हे किती किती लिटरचे आहेत सर?
हे आठ पासून सुरुवात आहे, आठ लिटर, बारा लिटर, पंधरा लिटर.
ओके, पंधरा लिटरचा पण आहे.
हां,
हे बघा, पंधरा लिटरचा आहे. तर हे साधारण तुम्ही ना गिफ्टसाठी वगैरे पण देऊ शकता कोणाला, किंवा घरात रेग्युलर यूज पण करू शकता. तर आपण गिफ्ट म्हणून किंवा घरात यूज करण्यासाठी तांब्याच्या पितळेच्या अशा म्हणजे बॉटल्स असतात त्याच्यामध्ये पाणी आपण ठेवतो स्टोअर करून. जरी ह्याच्यामध्ये तुम्ही रात्री स्टोअर करून ठेवलं पाणी, सकाळी उठल्या उठल्या पिलं तरी तुमच्या शरीरासाठी खूप बेनिफिशियल आहे.
हेल्थचा चांगला.
तर सर काय यांची साधारण प्राइस रेंज वगैरे?
हे साडेचार पाच हजारपासून सुरुवात आहे, तर साडे अकरा बारा हजारपर्यंत त्याची रेंज आहे पूर्ण.
हां, रेंज आहे.
हां
रेंज अशी आहे कारण फायदे पण त्याचे तेवढेच आहेत.
हां, याच्यामध्ये कमीवाले पण येतात.
अच्छा
आता हे जे आहे हे साडेतीन चार हजार, अडीच हजार,
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला कमी आकार ह्याचे हवे असतील तर.
हां तसे पण आहे. हे पण कॉपरचे आहे,
हम्म ओके.
पण याचे गेज थोडं कमी आहे, म्हणजे गेज वाईज कमी आहे, वजन कमी आहे आणि हे नॉर्मल कोटिंग केलेलं आहे.
अच्छा, गेज कमी म्हणजे वजन किंवा हे म्हणाल. ओके.
हेच एक्सक्लु एक्सक्लुझिव्ह म्हणजे एक्स्ट्रा प्रीमियम क्वालिटीमध्ये पण तसं आलेलं आहे.
अच्छा, प्रीमियम क्वालिटीचे म्हणजे लवकर खराब होणारच नाही.
लवकर खराब होणार नाही. याचा गेज जो आहे तो त्याच्यापेक्षा डबल गेज आहे.
अच्छा,
त्याच्यावर जे नॉर्मल कोटिंग केलेले जे आहे त्याच्यामध्ये ॲट्रोमध्ये याच्यामध्ये पण हे मीनाकारी वर्क केलेलं आहे, गोल्डन पूर्ण गोल्डन टाईप कोट केलेलं आहे पूर्ण.
हां, ओके, हां,
तर हे तुम्हाला असं व्हिडिओवर तर ठीक आहे, पण तुम्हाला प्रत्यक्ष बघितलं तर तुम्हाला अजून त्याची माहीत पडेल की कशी ते तुम्हाला वाटणार.
अजून अट्रॅक्टिव्ह वाटेल. हो हो हो. आणि प्लस याला टॅप वगैरे आहेत.
हां, आता बाकीला कसं आहे, हे टॅप प्लास्टिकचं आहे, हे दिसतो कॉपरचा पण हा प्लास्टिक आहे.
हां, प्लास्टिक आहे.
त्याच्यामध्ये हा प्युअर कॉपरचा टॅप दिलेला आहे आणि एकदम युनिक टॅप दिलेला आहे.
ओके, हे बघा, तर म्हणजे ना हे याचे फायदे असे आहेत ना की तुम्हाला म्हणजे डॉक्टर सुद्धा रिकमेंड करणारच.
हां हां कॉपरमध्ये जे आपण पितो ते खूप चांगलं असतं health wise.
कॉपरवाले हो चांगले असते हेल्थसाठी आणि प्युअर आहे. हे बघा, हम्म म्हणजे असं नाही की तुम्हाला बाहेरून दिसतंय आणि आतून स्टीलचं वगैरे असं काही नाहीये, एकदम ओरिजिनल आहे.
Hundred percent pure copper, hundred percent. नाही नाही नाही.
तर तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये इथून घेऊन जाऊ शकता.
तसंच याच्यामध्ये ही बॉटल्स पण आलेली आहे.
तर अच्छा, हे बघा, अशा बॉटल्स मिळायचे कोण ऑफिसला वगैरे जात असतील ना तर त्यांच्यासाठी.
हम्म.
तर सेम असं आतून पण कॉपरचेच आहेत प्युअर आणि वरून असं वर्क केलेलं आहे.
आतून कॉपर केलेलं आहे त्याला.
ओके, हा हे बघा असं आहे.
एकदम एक्सक्लुझिव्ह व्हरायटी पूर्ण आलेली आहे.
हा
शिवाय तुम्हाला आता हे आता नवीन आलं आहे, बाहेरून वुडन आहे आणि आतून त्याला कॉपर दिलेला आहे.
अच्छा, ओके. हे ऍक्च्युली वूड आहे बाहेरून.
ॲक्च्युली वुडन आहे.
हे बघा लाकडाचं आहे पूर्ण, खूप सुंदर आणि आतून पूर्ण कॉपर आहे.
हां, आतून त्याला कॉपर केलेलं आहे.
तर हे नॉर्मल सर ब्रशने आतून क्लीन करता येतात ना.
इझिली क्लीन होणार तो. हां,
हम्म. आणि हे कसं आहे पितळेचे कॉपरचे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पितांबरीनी व्यवस्थित एकदा क्लीन, हा हा थोडा काळा पडतो.
थोडा क्लीन करावा लागेल कारण की प्युअर तांबा आहे तो थोडा काळा पडतो तो. हां,
हे बघा, तर आता एवढी सगळी अशी व्हरायटी आहे, तर नक्की इथे व्हिजिट करा आणि इथून करा शॉपिंग.
बॉटल बॉटल्समध्ये आहे, सर्व ह्याच्यामध्ये आहे, पॉट कॉपर पॉटमध्ये आहे.
हम्म. हे बघा, अच्छा पॉट पण आहे.
हम्म.
हा समजा आपण रात्री झोपताना बेडच्या बाजूला वगैरे जरी ठेवला, तहान वगैरे लागली पिल्ला तरी.
हां.
तर हे बघा आणखी व्हरायटी आहे. हे बघा असे आहेत. हा पण किती सुंदर आहे.
हम्म.
तर व्हरायटी तर खूपच आहेत, म्हणजे फायदे सेमच आहेत, व्हरायटी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
पूर्वी एवढी यायची नाही, पण आता एवढी त्याच्यामध्ये व्हरायटी आली, खूप व्हरायटी आली आहे.
आता हा हा कारण हे ट्रेंडिंगला आहेत आणि लोक घेत आहेत, मागणी आहे त्याची.
हो
तर तुम्ही हे बघा या आणि इथून नक्की खरेदी करा. तर सर इथला प्रॉपर ऍड्रेस आणि एकदा कॉन्टॅक्ट नंबर.
हो. अं, बाजारपेठ एरिया म्हणतात याला. अं, आत्रे आचार्य अत्रे रंगमंदिरच्या थोडा पुढे आल्यात तर महिला मंडळ समोर आपले दुकान आहे.
हां हां
पूर्ण भांड्यांचं मार्केट दिसेल तुम्हाला तिकडे. बाजारपेठ हा फेमस लँडमार्क आहे बाजारपेठ.
हां आणि Contact number.
Contact number घ्या, eight four six seven eight one two three four five आणि nine zero two double nine double eight double nine four हे आमचे दोन नंबर आहे.
हां, नाव नाव Prabhat kitchen.
Prabhat kitchen.
आणि सर कुठल्या दिवशी शॉप बंद वगैरे असतं?
मंगळवारी आमचे बंद असतो,
मंगळवारी बंद असतो. आणि टायमिंग आपल्या शॉपचं काय?
दहा ते नऊ.
मग फोन कुठल्याही वेळेला करू शकतात ना?
कधीही करू शकता.
ओके. आता मी थोडक्यात दाखवते ह्यांच्या शॉपमध्ये बघू शकता, माझे भरपूर व्हिडिओ झालेले आहेत या शॉपमध्ये आणि जेवढ्या पण वेळा मी इथे आली आहे ना, मला काहीतरी नवीन आणि अट्रॅक्टिव्ह बघायला मिळालेलंच आहे. हे बघा, यांच्याकडे समयांपासून, देवांच्या मूर्त्यांपासून, कन्यादानाच्या भांडींपासून, हे बघा आता कुकर बघू शकता.
हे पूर्वीचे आपण आउटर लीड होता, ते हे इनर मध्ये कुकर आलेला आहे.
हो, इनर लिड हांडी कुकर.
हांडी हांडी मॉडेल.
अच्छा, हे बघा खूप सुंदर. पहिले बाहेरचा होता ना सर?
हा मॉ हांडी शेप नव्हता तो, नॉर्मल होता.
हम्म हम्म हम्म.
आता हांडी शेप आलेला आहे.
हे बघा, तसंच मसाल्याचे डबे झाले, हांडी झाले, चमचे झाले, सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि जरी तुम्ही सरांना सांगितलं ना की आम्हाला हे अवेलेबल करून द्या, तर सर अवेलेबल करून देतात. तर अ, तसंच इथे हे बघा, समया झाल्या, मूर्त्या झाल्या देवांच्या पितळेच्या, किंवा ज्या मूर्त्या हव्यात तुम्हाला ना त्या तुम्हाला या शॉपमध्ये अँटिक मूर्त्यांपासून सगळ्या मूर्त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, आणि सगळ्या प्रकारची मोड वगैरे या शॉपमध्ये होते, कलई लावून मिळते म- प्रत्येक प्रकारचे.
हा,
म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या असतील ना पितळेच्या भांड्यांपर्यंत, कलई हम्म कलई सर करून इकडे शॉपमध्ये देतात करून.
सर्वांना तो हा प्रश्न पड- असतो की कलई कुठे होणार, पण इकडे कलई होणार. एनी टाइम तुम्हाला कलई करून मिळेल तुम्हाला.
म्हणजे जरी तुम्ही इथून इथून भांडी घेतली आणि तुम्हाला जर प्रश्न असेल कलई कुठे करून मिळणार, तर सर इथून अवेलेबल करून देतात तुम्हाला. तर मी थोडक्यात तुम्हाला यांचं शॉप दाखवते. हे बघा, हा यांचा शॉप आहे. तर प्रत्येक प्रकारची स्टीलची, ॲल्युमिनियमची सगळी भांडी या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. आणि तसंच सरांचं प्रभात किचन जे आहे जुनंवालं, त्याच्या समोरच नवीन प्रभात किचन सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला अ, ज्या शेगड्या असतात त्या, इंडक्शन झाले, अ, चिमणी झाली, आटा चक्की झाली, त्या अवेलेबल होणार आहेत. तर हा यांचा ओव्हरऑल असा शॉप आहे.
रोज भी आता है और ऐसे.